Hi friends, welcome back to Trendy fashion katta. मैत्रिणींनो, साडीमध्ये सुंदर आणि आकर्षक दिसावं असे प्रत्येक स्त्रीला वाटत असतं आणि साडीमध्ये सुंदर दिसावं असे प्रत्येकीला वाटलंच पाहिजे. माझं तरी असं मत आहे, कारण साडी हे असे एकमेव वस्त्र आहे की जे कोणत्याही महिलेच्या अंगावरती शोभून दिसते. मग ती स्त्री जाड आहे किंवा बारीक आहे, उंच आहे की बुटकी आहे, प्रत्येक स्त्रीला साडी ही छानच दिसते आणि त्यात आपल्या पारंपरिक साड्यांची तर गोष्टच निराळी. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अशा काही गोष्टी आहेत की ज्या तुमच्या साडीला कमाल लुक देतात. साडीमध्ये आपण जितकं साधंसुधं थोडक्यात तयार होऊ ना तितक्याच छान आणि सुंदर दिसू लागतो. उगाचच दुसऱ्यांचं पाहून ओव्हर केलं म्हणजे की मेकअप वगैरे केला तरी आपण कधीकधी सुंदर दिसत नाही. ओव्हर केल्यामुळे आपलं आहे ते सौंदर्य देखील झाकून जातं. मुळात आपण सुंदर असतोच, आपण आपला साधेपणा विसरतो आणि भलतंच काहीतरी करतो. साडीवरती आपण केसांना एखादा गजरा जरी माळला ना तरीसुद्धा आपण बायका सुंदर दिसतो. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा काही गोष्टी पाहणार आहोत की ज्या आपल्याला साडीमध्ये देखणा लुक अगदी सहज देऊन जातात. तर पहिली गोष्ट आहे, कोणत्याही कार्यक्रमाला किंवा लग्न समारंभासाठी साडीचा लुक हा आधीच ठरवा. म्हणजेच काय तर साडी कोणत्या पद्धतीने नेसायची आहे ते आधीच ठरवा. म्हणजे पारंपरिक पद्धतीने साडी नेसणार आहात की फॅन्सी पद्धतीने साडी लुक करणार आहात हे आधी ठरवा. म्हणजे त्यानुसार बाकीच्या गोष्टी ठरवता येतात, जसे की दागिने कोणते घालायचे, हेअरस्टाईल कोणती करायची या गोष्टी. असे केल्याने ऐनवेळी आपला गोंधळ उडणार नाही, कारण की आपल्याला करायचा असतो पार्टीवेअर लुक आणि तशी ज्वेलरी आपल्याकडे नसते. मग आपण दुसरेच दागिने घालतो जे दिसायला चांगले वाटत नाही. त्यामुळे नेहमी साडीचा कोणता लुक करायचा आहे हे आपल्या डोक्यात आधीच तयार असले पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे साडीनुसार दागिन्यांची निवड. आधीच कोणता लुक करायचा आहे हे ठरवल्यामुळे दागिने कोणते घ्यायचे हे सोपे होतं. जर तुम्ही फॅन्सी म्हणजेच पार्टीवेअर लुक करणार असाल तर त्यावर डायमंडचं मंगळसूत्र वेअर करा, तसेच सोबत डायमंडचं कानातले देखील घाला. तसेच आजकाल पार्टीवेअर साड्यांवर घालण्यासाठी अनेक वेगवेगळे फॅन्सी मंगळसूत्र देखील मार्केटमध्ये उपलब्ध आहेत.
तसेच पार्टीवेअर साडीवरती एखादं डायमंडचं नेकलेस तसेच पर्ल ज्वेलरी घालून त्यासोबत असं काळ्या मण्यांचं मंगळसूत्र घालून सुंदर असा क्लासी लुक तुम्ही करू शकतात. हा लुक देखील अतिशय छान दिसतो. आणि जर तुम्ही पारंपरिक महाराष्ट्रीयन लुक करणार असाल तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दागिन्यांची निवड करू शकतात. तसेच ठसठशीत मंगळसूत्र घालून त्यावर ठुशी किंवा एखादा चोकर नेकलेस घाला, कानामध्ये सुंदर असे झुमके घाला आणि त्यासोबतच नथ घालायला विसरू नका, कारण महाराष्ट्रीयन लुक हा नथीशिवाय अपूर्णच. त्यामुळे नाकामध्ये सुंदर अशी नथ घाला. तसेच मला येथे आणखीन एक टिप सांगायची आहे, ती म्हणजे बऱ्याच महिला काय करतात ना, तर साडीवरती आपल्याकडे असतील तेवढे गळा भरून दागिने घालतात. तर असे केल्याने बऱ्याचदा आपण सुंदर आणि आकर्षक दिसत नाहीत, उलट काकूबाईसारखे दिसतो. तर असे न करता तुम्ही एखादा चोकर नेकलेस वगैरे घालून मंगळसूत्र घातले तरीसुद्धा हा लुक तुमचा अतिशय सुंदर आणि क्लासी दिसतो. तिसरी गोष्ट म्हणजे साडीनुसार हेअरस्टाईल. तर तुम्हाला तर माहीतच असेल की साडीचा पारंपरिक लुक म्हणलं की केसांचा आंबाडा घालून त्यावर गजरा माळणे. पण कधी कधी काय होतं ना, तर ऐनवेळी गजराच मिळत नाही. गावाकडे वगैरे बऱ्याचदा असे होते. काही काही जणींना हा अनुभवसुद्धा आलेला असेल. तर अशा वेळेस काय करायचं, तर जे आर्टिफिशियल गजरे मिळतात किंवा जे नकली फुले मिळतात त्यांचा वापर करून सुंदर अशी हेअरस्टाईल करता येते. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की असे आर्टिफिशियल गजरे किंवा अशी 2-3 प्रकारची फुले आपल्याकडे असायला हवीत. तसेच घाई गडबडीत तयार होताना अशा मेस्सी बनचा देखील खूप उपयोग होतो. केसांच्या फ्रंट साईडला एखादी हेअरस्टाईल करून पाठीमागे केसांना असा बन लावला आणि त्यावर नकली फुले वगैरे लावली की आपलं काम झालं. तसेच पार्टीवेअर किंवा फॅन्सी लुकसाठी हेअरस्टाईल म्हणाल तर केसांची फ्रंट साईडला सुंदर अशी हेअरस्टाईल करून पाठीमागे केस मोकळे सोडून त्यावर अशी एखादी हेअर ॲक्सेसरीज लावली तरीसुद्धा आपला लुक हा क्लासी दिसतो. त्यामुळे अशी हेअर ॲक्सेसरीज देखील आपल्याकडे असायला हवी. नेक्स्ट टिप म्हणजे साडीवरती घालण्यासाठी बांगड्यांची निवड कशी करावी. पारंपरिक लुक करायचा म्हटलं की त्यावरती हिरव्या बांगड्यांचं अतिशय शोभून दिसतात.
कोणत्याही साडीवरती या बांगड्या उठावूनच दिसतात आणि हिरव्या बांगड्यांची फॅशन ही कधीही आउट ऑफ जाणारी नाही. पारंपरिक लुकसाठी हिरव्या बांगड्यांसोबत छान तोडे किंवा मोत्यांच्या वगैरे बांगड्या मिक्स अँड मॅच करून घालू शकतात. यामुळे आपला पारंपरिक लुक हा मस्त रुबाबदार दिसू लागतो. तसेच फॅन्सी लुकसाठी तुम्ही एका हातात घड्याळ घाला आणि दुसऱ्या हातात सुंदर असे ब्रेसलेट घाला. हाताच्या बोटांमध्ये एखादी डायमंडची रिंग देखील घालू शकतात. यामुळे तुमचा लुक हा नक्कीच क्लासी दिसतो. शेवटची टिप आहे ती म्हणजे मेकअप. मेकअप करायला तर प्रत्येक स्त्रीला आवडते, तसेच थोडाफार मेकअप तर प्रत्येकीलाच येत असतो. त्यामुळे तुम्ही साडीनुसार मेकअप करू शकतात. जसे की पार्टीवेअर साडीवरती जास्त डार्क मेकअप करण्याऐवजी जरासा हलकासा मेकअप करू शकतात. तसेच पारंपरिक साडीवरती तुम्हाला सूट होईल असा मेकअप करा. यामुळे तुम्ही नक्कीच सुंदर आणि आकर्षक दिसाल. तसेच साडी नेसताना नेहमी लक्षात ठेवा की आपल्याला जी साडी नेसायची आहे तिला इस्त्री केलेली असली पाहिजे. तसेच ब्लाऊजला देखील इस्त्री केलेली असली पाहिजे, म्हणजे साडी छान चापून चोपून बसेल. तर मैत्रिणींनो, या होत्या काही टिप्स ज्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.